श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी श्री साईनाथ विश्वनाथराव आक्कमवाड नरसीतून आणि आपल्या कावड यात्रेबद्दल मी दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे. अं, नरसिंह मंदिर राहेर इथून सिद्धेश्वर मंदिर नरसी इथे कावडचं नियोजन आहे. सतरा तारखेला रोज शनिवारी त्या दिवशी नियोजन केलं आहे. तरी त्या कावडचं नियोजन असं आहे तीन टप्प्यामध्ये. पहिला टप्पा आहे आठ किलोमीटरचा, दुसरा टप्पा आहे आठ किलोमीटरचा आणि तिसरा टप्पा आठ किलोमीटरचा. तर पहिल्या टप्प्यामध्ये अ, भक्तांसाठी आव्हान आहे की अ, तुम्हाला येते वेळेस दोन क कळशा म्हणजे कावडसाठी जे लागणारं साहित्य आहे ते आणि महिलांसाठी जे लागणार आहे एखादी बॉटलमध्ये बी तुम्ही पाणी येऊन घेऊ शकता. आणि पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला नाश्त्याचं नियोजन आहे, चहा फराळ होईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये चहा फराळ नाश्त्याचं नियोजन आहे. टप्प्याला अर्धा अर्धा घंट्याचा ब्रेक राहणार आहे. परत मग नरसीला सिद्धेश्वर मंदिर इथं कावड यात्रा आल्यानंतर इथं लास्टच्या टप्प्यामध्ये महारुद्राभिषेक होईल. अ, परत तुम्हाला मग तिथं भंडाऱ्याचा महाप्रसादाचा लाभ घेता येईल. परत मग आल्यानंतर अ, पूजनाचं वगैरे संपल्यानंतर मग बाकी काय तुमचं नियोजन सांगा.